हाय आणि नमस्कार सगळ्यांना. कशा यूट्यूब फॅमिली, मस्त आहेत का? तर मस्त म्हणजे आपलं चाललंय मसाल्याचं सगळं काम. मसाला पण आपला झालेला आहे तयार करून. तर म्हणलं छानसा आज व्हिडिओ काढावा. आज नवरात्रीच्या, पहिल्यांदा नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचा उपास तर असतीलच 9 दिवस. तर खिचडी भगर सगळं खावा आणि मस्त राहावा. तर उपासाचं आज काय खिचडीच केली होती. आज माझे पण 9 दिवस उपास असतो त्याच्यामुळं. आणि आपला मसाला पण आपला छान ऑर्डर टाका जावा आपल्या मसाल्याला. आणि आर्यन पण आलाय, आर्यन गेलाय मागं. आणि तुम्ही कशा आहेत सगळे, मस्त आहेत का सांगा नक्की कमेंट करून. आणि ताईचे व्हिडिओ बघत जावा, लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि कसे वाटते नक्की सांगत जावा. आणि हे आता आपले तुम्हाला दाखवते आज धना पावडर आपली कशी आहे ती. असे धना पावडर आपली अशी दिसते आहे की नाही, छान अशी. ओके, मस्त अशी धना पावडर आपली घरगुती पद्धतीने केलेली आहे, छान अशी स्वच्छ. हे तर आपला काळा मसाला तर तुम्हाला माहितीच आहे, एकदम असा लाल मस्त तरी ही छान येते. आणि आपली हळद तर एकच नंबर आहे. हळद बघा एकदम थोडी जरी टाकली तरी जास्त रंगते आपली हळद. आणि नॅचरली पद्धतीची आहे आपली हळद. आणि आता ही म्हणसाल काय आहे, तर ही आहे आपली जवसाची चटणी. तर ही म्हणसाल काय आहे, तर ही म्हणसाल आपली जवसाची चटणी आहे हो का ही. आणि ही कारळाची चटणी अशी दिसते मस्त पैकी, खायला पण छान लागते कारळाची चटणी, एकदम छान ताटाला. आणि हे आपला खडा मसाला मस्त असा. हो काय आमचं बाळ आलंय, कसं गेलं पळून बघितलं का लगेच. हा तर हे असं आपलं दुकान वातावरण झालंय असं. मिरच्या आहे तिकडं असं वातावरण तुम्हाला दाखवते कसं आहे वातावरण. सगळं असं ढगाळ झालंय, ऊन नाही काय नाही.
पाऊस मागाशीच पडलाय. तर वातावरण झालंय असं मस्त पावसाचं वातावरण आहे, ढग हे आलेले आहेत. कसं दिसतंय वातावरण आपल्या दुकानापुढलं.
Network mode. Connect successfully.
काय करतोय आर्यन? आर्यन, तर आपला पत्ता सांगते एकदा. ही रोड आहे ना, तो आहे बारामती इंदापूर रोड, चिखली फाटा. त्याच्यावर आपलं दुकान आहे इथं, अथर्व मसाले. हे पेट्रोल पंप, त्याच्या थोडंसं इकडं आलं ना आपलं अथर्व मसाले दिसते. हे असं. काय चाललंय तुझं? मिरची आपली असे आणि इकडं काल धना पावडर ही केलेली आहे सगळं. मसाला पण आपला तयार आहे. मसाला आपला तयार आहे. कुणाला पाहिजे त्यांनी लक्की ऑर्डर टाका. एक नंबर मसाला आपला घरगुती पद्धतीने बनवलेला आहे, त्याच्यामुळं बिंदास्त ऑर्डर टाका. आणि आपल्या ताईने केलेला मसाला कसा आहे ती नक्कीच बघा. तर आपल्या ताईने कसा केलाय मसाला तर नक्की एकदा घेऊन बघा. एकदम मस्त असा टेस्टी असतोय मसाला. तुम्हाला तर दाखवते मसाल्याचा व्हिडिओ कसे असतात आपले, तर त्याच्यामुळं बिंदास्त ऑर्डर टाका. आणि आपल्या ताईने केलेला मसाला आणि अथर्वचा मसाला नक्की घेऊन बघा. तुम्हाला नक्कीच सगळे मसाले आवडते. धना पावडर पण आपली एकच नंबर आहे आणि हळद तर एकच नंबर आहे. सगळे आपले खडे मसाले, जवसाची कारळाची चटणी एकदम मस्त घरगुती पद्धतीने मी स्वतः बनवलेली होती. त्याच्यामुळं विश्वास ठेवून एकदा आपल्या ताईने केलेले मसाले नक्की घेऊन बघा. आणि एकदा आपल्या अथर्व मसाले दुकानात नक्की विजिट करा आणि अवश्य भेट द्या. तुम्हाला तर अजून भाज्यांचाही व्हिडिओ दाखवते आपला मसाला कसा आहे, तर तरी एकदम मस्त आणि स्वादिष्ट पण होतात.